मग रिटायरमेंट काळामध्ये उत्पन्न देणारे वेगवेगळे गुंतवणुकीचे पर्याय. रिटायरमेंट काळामध्ये प्रत्येकाने याचं प्लॅनिंग पन्नाशी नंतरच करणं गरजेचं आहे, कारण दहा वर्षाचा काळ कधी निघून जातो तो कळत नाही. त्यामुळे आज पन्नाशीमध्ये तुमचा किती खर्च आहे, तर साठीमध्ये तुम्हाला रिटायरमेंटला नक्की तुम्ही समजा पुण्यामध्ये स्थायिक आहात, मुंबईमध्ये स्थायिक आहात, मग तुम्ही त्याच शहरामध्ये राहणार आहे की गावाकडे तुमच्या जाऊन पुढचं आयुष्य हे करणार आहे, तर तिथे तुम्हाला कळेल की आज तो तिथे खर्च किती होणार आहे. मग रिटायरमेंट काळामध्ये उत्पन्न देणारे वेगवेगळे गुंतवणुकीचे पर्याय. तर पहिली म्हणजे एफ डी मधून मिळणारा व्याज. एफ डी किंवा पोस्ट हे बऱ्यापैकी सेम पद्धतीने रिटर्न दिले जातात. म्हणजे आत्ताच्या घडीला सिनियर सिटीजनसाठी सात साडेसात आठ टक्केपर्यंत पण काही व्याजदर आहे तिकडे मिळतात. दुसरी गोष्ट, तुम्ही रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, पण तिकडे जो मिळणारा रेंट इन्कम जो आहे तो खूप कमी असतो, प्लस तिथे तुम्हाला रेंट इन्कम गोळा करण्यासाठी फॉलोअप घ्यावे लागतात. आणि तिसरी महत्वाची आधुनिक पर्याय म्हणजे म्युच्युअल फंड मधली एस डब्ल्यू पी, ज्याच्यामध्ये तुम्हाला एफ डी सारखाच परतावा पण मिळतो आणि त्याचबरोबर इन्फ्लेशननुसार तुमचा जो कॉर्पस आहे पन्नास लाखाचा असेल, पंचवीस लाखाचा असेल, तोही डबल होतो. त्यामुळे तुम्हाला काय सूट होतंय, तुम्हाला काय बेस्ट पडतंय, या पद्धतीने हे तीन पर्याय निवडू शकता.